रोल रोल का सर?
रोल आहे.
काही राज्यात पुन्हा एकदा महिला अत्याचाराच्या घटना होतात, गोरेगावची घटना असेल, त्या पद्धतीने इतर घटना असतील.
हे लावलं तर
काय राज्य महिला आयोग म्हणून स्टँड असणार आहे? कारण विरोधकांकडूनही भरपूर टीका या सगळ्या प्रकरणावर होते. राज्य महिला आयोग बरखास्त करा अशी मागणी देखील केली.
अ, मला असं वाटतं की तीन वर्षानंतरच Maharashtra ला समजलं आणि या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये Maharashtra ला समजलं की राज्य महिला आयोग काम करत आहे. त्याच्यामुळे अ, काही कुठेही घटना घडली तर राज्य महिला आयोगाची ज्यावेळेस आठवण होते त्यावेळेस मला एका गोष्टीचं समाधान वाटतं की राज्य महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर आपल्याला न्याय मिळणार आहे, ही जी भावना आहे ती मला समाधानकारक आहे आणि ते माझ्या कामाचं यश आहे. याच्यामध्ये अ, Maharashtra मध्ये ह्या ज्यावेळेस घटना घडतात त्याची आम्ही तातडीने दखल घेतच असतो. पण काही घटना अशा असतात की तिथं ज्यावेळेस पोलीस स्टेशनमधून कारवाई होते, तक्रार दाखल होते, गुन्हा नोंद होतो, त्यावेळेस पोलीस ज्यावेळेस कारवाई करत असतात त्यावेळेस राज्य महिला आयोग तिथं इंटरफेअर करायला जात नाही. पण ज्या काही घटना असतात की ज्याच्यामध्ये दिरंगाई होतोय किंवा त्या घटनेमध्ये संबंधित पीडिताही अ, न्याय मागायला पोचू शकत नाही किंवा अ, या अशा घटना असतात त्याच्यामध्ये राज्य महिला आयोग सुमोटो करत असतं. याच्यामध्ये अ, विरोधक काय बोलतात किंवा अ, काय बोलत नाही यापेक्षा मला असं वाटतं की आम्ही काय काम करतो हे Maharashtra ला माहिती आहे आणि अ, Maharashtra च्या जनतेने विरोधकांना आता घरीच बसवलेलं आहे, त्याच्यामुळे अ, घरात बसा असा संदेश हा Maharashtra च्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांना दिल्यामुळे टीका करणं हा आता एक कलमी कार्यक्रम त्यांच्याकडे उरलेला आहे. विरोधकांमध्ये मला आश्चर्य वाटतं की अ, विद्या चव्हाण ज्यावेळेस महिला अत्याचारावर बोलतात त्यावेळेस सगळ्यात मोठं हास्यास्पद काय असेल तर हे असेल, कारण की कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना या ज्यावेळेस Maharashtra त घडतात तर विद्या चव्हाणांनी स्वतःच्या सुनाचा जो छळ केलाय तो Maharashtra ला माहिती आहे आणि अशी महिला ही अ, कौटुंबिक हिंसाचारावरती, महिला अत्याचारावर जर बोलत असेल तर आदरणीय शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये एक अ, महिला प्रदेश अध्यक्षाचं पद भूषवलेली महिला सुनाचा छळ करतीये याच्यासारखं दुर्दैव कोणतं असू शकत नाही. त्याच्यामुळे विद्या चव्हाणांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. आम्ही आमचं काम करतोय, महायुती सरकार म्हणून गृहमंत्री त्यांचं काम करतात आहेत आणि महिला आयोग म्हणून आम्ही आमचे चांगल्या पद्धतीचं काम करतोय. त्याच्यामुळे यांना उठसूट महिला आयोगाची आठवण होती, हे आमचं यश आहे. दुसरीकडे आपण ज्या गोरेगावच्या घटनेबाबत बोललात त्याचा मला खुलासा करायचा आहे. गोरेगावमध्ये घडलेल्या घटनेच्या बाबत संबंधित पीडिता ही वसई इथे राहणारी आहे आणि ती गोरेगावला पोहोचल्यानंतर तिच्यावरती अत्याचाराची घटना घडली. तिच्यावर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला तातडीने अटक करण्यात आली. पण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की संबंधित पीडिता ही घरातनं आत्तापर्यंत वीस वेळा निघून गेलेली आहे. ही माहिती तिच्या वडिलांनी स्वतः दिली. घरातनं वीस वेळा निघून गेल्यानंतर तिच्यावरती यापूर्वीही दोनदा अत्याचार झाले, त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. संबंधित पीडितेवरती मानसोपचार तज्ज्ञाचे उपचार सुद्धा चालू आहेत. यामध्ये ही घटना घडल्यानंतर, या पीडितेवरती घटना घडल्यानंतर वडील रागवतील या भीतीने संबंधित पीडितेने स्वतःच्या गुप्तांगावरतीच ब्लेडने वार करून घेतले आणि त्यामध्ये जे काही वाळूचे खडे आढळले याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय की संबंधित पीडितेने स्वतःच्या बाबत अशी घटनाही करून घेतली होती. त्याच्यामुळे हे दुर्दैव आहे. याच्यामध्ये आरोपीला अटक केलेली आहे. गोरेगाव पोलीस स्टेशन म्हणजे वनराई परिसरातल्या राम मंदिरामध्ये घडलेली ही घटना आहे. वनराई पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी आरोपीला अटक केलेली आहे. गुन्हा नोंद झालेला आहे आणि पुढची कारवाई होतीये. दुसरी घटना आहे कुरारमधली. तर जे विरोधक याच्यामध्ये टीका करतात त्यांच्यासाठी मला विचारायचं आपल्या माध्यमातून, जसं आपण मला विचारलं की विरोधक बोलतात ते, तसंच हा प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवा. कुरारमध्ये घडलेल्या घटनेमध्ये संबंधित पीडिता आणि तिची तिच्या दोन्ही मुलीचा विनयभंग करणारा वॉर्ड अध्यक्ष हा तुतारीचा आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत आपण पाहिलं Maharashtra त सर्वाधिक महिला अत्याचारावरती घटना ज्या होतात त्याच्यामध्ये तुतारीचे पदाधिकारी हे फार पुढे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या यामध्ये खासदार सुप्रिया सुळेंनी जर आपल्या पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना जर समाजामध्ये कसं वावरायचं, आपलं महिला सुरक्षितेच्या बाबतचे काही धडे आपल्या पदाधिकाऱ्यांना दिले तर निम्मा Maharashtra सुरक्षित होईल. यापूर्वीच्या अनेक घटना आम्ही तुम्हाला सांगितलेत. मग त्यामध्ये नगरच्या मुरकुट्यांवरती लैंगिक अत्याचाराच्या बाबत झालेली कारवाई असेल किंवा त्यांच्या Social मीडियाचे प्रदेश सरचिटणीस जे महिलांचे व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ बनवतात आणि अश्लील व्हिडिओ बनवून ते फॉरवर्ड करणं, महिलांना अश्लील मेसेज करणं आणि या संदर्भात त्या संबंधित व्यक्तीवरती आतापर्यंत चार सायबरचे गुन्हे दाखल आहेत, जो त्यांचा Social मीडियाचा तुतारी गटाचा पदाधिकारी आहे. एकंदरच काय या सगळ्या घटनांमध्ये तुतारी गटाचे जे पदाधिकारी आहेत ते महिलांवर अत्याचार करण्यामध्ये पुढे आहेत आणि प्राधान्यक्रमाने सुप्रिया सुळे यांनी त्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना चांगल्या पद्धतीचं जर ट्रेनिंग दिलं तर महिलांचं अत्याचाराचं प्रमाण कमी होईल. बाकी उरला विषय, महायुती सरकार चांगल्या पद्धतीने राज्यात काम करत आहे. दुसरी गोष्ट, राज्य महिला आयोग देखील ताकदीने काम करतोय. विरोधकांना अशीच राज्य महिला आयोगाची आठवण येत राहो म्हणजेच ते आमचं यश आहे, त्याच्यासाठी मी त्यांना मनापासून धन्यवाद देते.
पूजा चव्हाण प्रकरणामध्ये संजय राठोड यांना कोर्टानं क्लीन चिट दिली, खरं तर ही याचिका दाखल केली होती चित्रा वाघ यांनी. काय सांगाल, दोघे दोन्ही आता महायुतीमध्ये आहेत, चित्रा वाघ मॅडम आणि संजय राठोड, कुठेतरी हे संशयास्पद वाटत आहे नागरिकांना आणि पूजांना न्याय भेटला नाही.
याच्यामध्ये मला मला एवढंच सांगायचं आहे, या केसमध्ये ज्यावेळेस ही केस दाखल झाली त्यावेळेस मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष नव्हते. त्यापूर्वीची ही घटना आहे आणि त्यापूर्वी ही केस कोर्टामध्ये दाखल झाली होती. त्याच्यामुळे या केस संदर्भात मी बोलण्यापेक्षा चित्रा वाघ आपल्याला सविस्तर माहिती देतील. दुसरी गोष्ट, आपण पाहतोय महायुती सरकारमध्ये सगळे जे आपण एकत्र आहोत असं बोललात, तर त्यावेळेस गेले तीन साडेतीन चार वर्षापासून जेव्हापासून चित्रा वाघ या संदर्भात बोलतात आहेत, सांगतात आहेत, त्या प्रत्येक वेळेस सांगतात की माझा लढा चालू आहे आणि मी लढत राहील. त्याच्यामुळे या संदर्भातली माहिती ते आपल्याला व्यवस्थितरित्या देतील.
काही ज्या ज्यावेळी अ, महिला अत्याचाराची प्रकरणं समोर येतात तेव्हा उबाठा गटाच्या सुषमा अंधारे बोचरी टीका करत असतात तुमच्यावर आणि अ, क- दोन दिवसापूर्वी जी त्यांनी टीका केली कचाट्याचे बावले अशा वगैरे अशा टीका
मॅडम थोडं मागं.
आणि काल हां आणि काल त्या बोलताना म्हणले की महिला आयोग ही एक अंधश्रद्धा आहे.
तुमच्यावर त्यांनी केल्या.
हम्म.
थोडक्यात की त्यांचं म्हणणं होतं काही करत नाही.
काय जी स्वप्न होती विधानसभेला लोक आपल्याला स्वीकारतील आणि मग आपल्याला विधान परिषद किंवा राज्य महिला आयोग मिळेल आणि मग आपण आयोगावरती जाऊ, पण सगळ्याच पत्त्याचा बंगला कोसळला आणि मला वाईट वाटतं त्या बिचाऱ्यांना, कोणतं म्हणजे सत्तेत न आल्यामुळे ही कोणतीच पदं मिळाली नाही आणि एक असूया असती मनामध्ये. त्याच्यामुळे मी मगाशी सांगितलं तुम्हाला की विरोधक अशा पद्धतीने टीका करतात, बिचाऱ्यांकडे पाच वर्ष टीका करण्याशिवाय हातात काहीच नाही आहे. पण काय हरकत नाही, आयोग व्यवस्थित काम करत आहे आणि त्यांची जी स्वप्न आहेत ती भंग पावल्यामुळे कदाचित गेलेला आत्मविश्वास, आलेलं मानसिक नैराश्य आणि याच्यामुळे अशी त्यांची विधानं आहेत. आम्ही काही फारसं त्याच्याकडे लक्ष देत
ताई, महायुतीने लाडकी बहीण योजना आणली होती निवडणुकींच्या अगोदर, परंतु आता अशा बातम्या येत आहेत की तीस लाख अपात्र महिलांना या योजनेचा लाभ भेटलाय.
ताई
नाही. मला वाटते महिला बालविकास मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे यांनी या संदर्भात अतिशय सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. गेले दोन दिवसापासून संबंधित महिलांना म्हणजे लाभार्थी महिलांना लाभ देण्यास सुरुवात झालेली आहे. कालच एक कोटी चौदा लाख महिलांपर्यंत लाभ पोहोचलेला आहे आणि सव्वीस जानेवारीपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. मी वारंवार आपल्याला सांगते की विरोधकांचं जे मानसिक नैराश्य आणि ज्या पद्धतीने ते अजूनही त्या पराजयाच्या छायेत आहेत, त्यांना अजूनही सुचत नाही आपण काय बोलावं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने ते काहीतरी वल्गना करत असतात आणि कपिलोकल्पित बातम्या करून त्या बाहेर माध्यमांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून चालू असतो. त्याच्यामुळे ज्या महिलांपर्यंत लाभ पोहोचलेला आहे व्यवस्थितरित्या योजना चालू आहे आणि सव्वीस जानेवारी म्हणजे उद्यापर्यंत या लाभार्थी महिलांपर्यंत ही योजना व्यवस्थितरित्या पोहोचतीये.
यात यातला मुद्दा असा आहे की तीस लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र होत्या, पण त्यांना देखील लाभ भेटला या योजनेचा.
आपण पाहिलं काही ठिकाणी डॉक्युमेंट सबमिशन करत असताना काहींनी चुकीचे डॉक्युमेंट देऊन सुद्धा लाभ जर घेतला असेल तर त्याची चाचपणी या माध्यमातून होईल.
हे चालू द्या. ताई याला
आपण पाहतो सरकारी योजना देत असताना बऱ्याच वेळा या योजनेचा लाभ आपण संबंधित व्यक्तींना देत असताना काही ठिकाणी तांत्रिक अडचणी निर्माण करून असे लाभ घेतलेले काही लोक असतात.
अरे बोलू दे की प्रश्न बस कर म्हणतो.
खरं तर आता त्यांनीच विचार केला पाहिजे की आपण एक उत्तम सुजाण नागरिक म्हणून समाजामध्ये आपली काही जबाबदारी आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने लाभ घेण्यापेक्षा ज्यांना खरीच या लाभाची गरज आहे अशा महिलांपर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे.
ऑफिसचे प्रश्न आम्ही बस कर म्हणतोय, काय सांगायचं. बांगलादेशी महिलेला सुद्धा याचा लाभ भेटला.
मी तेच सांगितलं आता की काही ठिकाणी अशा पद्धतीचे चुकीचे डॉक्युमेंट सबमिट करून लोक जर लाभ घेत असतील तर त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. आर्थिक उत्पन्न अल्प असलेल्या घटकांना हा लाभ देणं अपेक्षित आहे, त्याच्यामुळे तो लाभ त्या महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे याची जाणीव ही संबंधित महिलांनी ठेवली पाहिजे.
ताई,
पुण्यात दोन
नि- निवडणुकांच्या
विमाननगरमध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला ते.
घटना घडल्यात.
पार्श्वभूमीवर सरसकट पैसे.
ते वाटले गेले असं असं
असे आरोप आता कोणाचे येते?
अनेक विरोधकांनी असा आरोप
ताई, पुण
मी तेच सांगितलं, विरोधी
केला.
बाईट चालू, बाईट चालू, बाईट चालू.
विरोधकांना विरोधक अशा पद्धतीचे आरोप करत राहतील, पण खऱ्या अर्थाने ज्या लाभार्थी महिलांपर्यंत योजना पोहोचलेल्या आहे, ज्यांना लाभ मिळालाय त्या महिला भगिनी आनंदाने सांगतात ही योजना शहरी, ग्रामीण, वाड्या वस्त्या आणि पाड्यांपर्यंत पोहोचलेली आहे आणि देशातली, Maharashtra तली पहिलीच योजना अशी आहे जी सरकारच्या खात्यामधून थेट महिलांच्या खात्यामध्ये पोहोचली. ही यशस्वी झालेली योजना आहे. आदरणीय अजितदादांनी अर्थसंकल्प मांडत असताना जेव्हा सभागृहात ही योजना मांडली त्यावेळेसच विरोधकांचे चेहरे हे पाहण्यासारखे झाले होते आणि तेव्हापासून त्यांची जी पोटदुखी सुरू झाली आहे, लोकांनी त्यांना नाकारलं तरी अजून त्यांची ती पोटदुखीचे त्यांना लक्षातच येत नाही की आपण आपलं आत्मचिंतन करावं.
दुसरं प्रश्न.
आणि या लाडक्या बहिणींना विरोध करून करून अगदी हायकोर्टात गेले होते विरोध करायला, तेच लोक अजूनही टीका करतात आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनी घरी बसवले. आता तरी त्यांनी आत्मचिंतन करावं.
ताई, अजितदादांनी विरोध केलाय.
पुण्यातील विमाननगरमध्ये अ, महिला अत्याचाराची घटना घडली.
ताई, अजितदादा मोबाईल येतोय कॅमेरा.
अ, अ, डांबून ठेवून महिलेवर अत्याचार केला झाला.
धर्मांतराचा आणि त्यात महिला पण दोषी आहेत मॅम.
विमानतळ पोलीस स्टेशनची बातमी आहे ते विमाननगर विमानतळ पोलीस
महिलेवर
विमाननगर आणि
स्टेशनच्या हद्दीत झाली.
अ,
खराडीमध्ये दोन घटना आहेत.
याच्यामध्ये यापूर्वीची जी खराडीची बातमी होती ती माझ्याकडे पोहोचली होती.
बलात्कार झालेला आहे डांबून ठेवून.
त्याच्यामध्ये आम्ही तातडीने कारवाई करण्याचा सूचना दिला, आरोपीला अटकही केलेलं होतं.
अरे अजून येत ना.
या घटनेमध्ये पोलिसांनी जर लगेच दखल घेऊन कारवाई केलेली असेल तर आयोगाकडे ह्या बातम्या पोहोचत नाहीत, ज्याच्यामध्ये कारवाई होत नाही अशा बातम्या आमच्यापर्यंत पोहोचत असतात, पण याच्यामध्ये पोलीस लक्ष घालून कारवाई करतात.
अरे ऑफिसचे प्रश्न आहेत, कसं झालं म्हणतो तू? ताई, अजितदादांनी विरोध केलाय शेतकऱ्यांच्या कर्जमाफींना, त्यांना कर्जमाफी देऊ.
मला असं वाटतं आदरणीय दादाच सविस्तर माहिती देतील, कारण की बऱ्याच चुकीच्या बातम्या आपल्या माध्यमातून पसरत असतात, तर अशा कोणत्याही चुकीच्या बातम्या बाहेर जाऊ नयेत, त्याच्यामुळे संबंधित व्यक्ती आपल्याला सविस्तर माहिती देईल.
त्या विमाननगरमधला एक व्हिडिओ व्हायरल झाला त्या महिलेला मारतानाचा त्या पतीने जो
धन्यवाद. त्या दिला तोच तोच
खराडीतलं
त्याच्या संदर्भात.
खराडीचा या सांगू का?
बोललो, सांगा सांगा.
खराडी भागामध्ये स्वतः तपास अधिकारी यांच्याशी मी चर्चा केली. गेले दोन दिवसापूर्वी ही घटना घडली. या घटनेमध्ये पती पत्नीचा अनेक दिवसापासून जमिनीच्या विषयावरून वाद होता आणि हा वाद विकोपाला जाऊन ज्याच्यामध्ये पतीने कात्रीने महिलेच्या अंगावरती वार केले आणि नंतरचा वार हा गळ्यावर केला, याच्यामध्ये पत्नीचा मृत्यू झाला आणि वार केल्यानंतर पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर या पतीने, आरोपी पतीने त्याचा व्हिडिओ करून ग्रुपमध्ये व्हायरल केला, पण तो स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर झाला. याच्यामध्ये खराडी पोलीस स्टेशन गुन्हा नोंद केलेला आहे, कारवाई केली, आरोपी अटकेत आहे आणि जो व्हिडिओ Social मीडियाच्या माध्यमातून व्हायरल केला होता तो काढून टाकण्यात आलेला आहे. यामध्ये सहा वर्षाचा मुलगा देखील त्या घटनेचा समक्ष साक्षीदार आहे, तो तिथं असताना ही घटना घडली. खरं तर कुठेतरी पती पत्नींचा वाद विकोपाला न जाता त्यांच्यामध्ये संवाद हवा होता, एक सामंजस्य हवं होतं, पण अशा पद्धतीने संवादच न घडल्यामुळे किंवा वाद विकोपाला गेल्यामुळे ही घटना घडली, पण आरोपी अटकेत आहे आणि त्यांच्यावर नक्कीच कारवाई होईल.
कॉम्रेड,
ठीक, thank
Thank you.
thank you.
you.
धन्यवाद.
Okay, फक्त जरा ते भयचा बघा बरं.